माझे नाव पल्लव मच्छिंद्र माने. मी आता तिसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा उपाय मायणी. मी आज तुम्हाला मगर आणि माकड गोष्ट सांगणार आहे. एक मोठासं एक जंगल होतं. त्या जंगलात एक मोठी अशी नदी होती. त्या नदीच्या काठाला एक मोठासं एक जांभळाचं झाड होतं. त्या जांभळाच्या झाडावर एक माकड राहत होतं आणि नदीत एक मगर राहत होती. एके दिवशी काय होतं, मगरीला लागते खूप भूक. मगर म्हणते की मला खूप भूक लागली, काही मासे पकडायचा प्रयत्न करते. मग ती तळ्याशी जाऊन काही मासे पकडायचा प्रयत्न करते. तेवढ्यात तिच्या हातातून एक मासा सुटतो आणि ती परत येऊन जांभळाच्या झाडाच्या खाली ती विश्रांती करते. आणि वर बसलेलं एक माकड ते जांभळं खात असतं. तिला जांभळाचा वास येते. ती ती म्हणते की माकड भाऊ, माकड भाऊ, थोडी आम्हालाही जांभळे मिळतील का? ती म्हणते, का नाही, हे घे. मग जांभळ खाते, खूप भारी, आपण दोघं मित्र बनूया का? मग ते दोघे मित्र बनतात. एके दिवशी काय होतं, एके दिवशी कधी कधी त्याच्याकडे खेळायला यायची किंवा मगरीच्या पाठीवर बसून माकड नदी किनाऱ्यापासून चक्कर मारून यायचा. असेच काही दिवस झाले. एके दिवशी मगर म्हणाला, माकड भाऊ, माकड भाऊ, माझ्या बायकोला जरा जांभळे पाहिजे, देचाल का? ते म्हणतो की का नाही, हे घे. मग मगर ते जांभळे घेऊन दुसऱ्या किनाऱ्या जाऊन त्याचं घर तिकडे घर असतं. मग तो घरात जाऊन अगं मग त्याच्या बायकोला म्हणतो, अगं हे बघ, माझ्या माकड मित्राने तुझ्यासाठी जांभळे पाठवले. ती म्हणते की जर तुमचा माकड मित्र रोज जर जांभळे खात असेल तर त्याचं काळीज किती गोड असेल. असे म्हणताच मगर घाबरतो. मगर म्हणतो, त्याने माझी मदत केली, त्याचाच मी कसा विश्वासघात करू शकतो? ती म्हणते, जाऊन त्याचं काळीज धरा, नाहीतर जीव देईल. असे म्हणताच मगर खूपच घाबरतो. मगर परत जाऊन त्याशी जाऊन परत मगर माकडाकडे जातो. माकडाला म्हणतो, माकड भाऊ, माकड भाऊ, माझ्या बायकोला जांभळे खूप आवडले, तिने तुम्हाला जेवाय बोलवले. असे मग माकड लगेच तयार झालं. माकड लगेच पाठीवर बसून ते निघाले. आणि मगर म्हणली की आज तुम्हाला जेवाय काय सांगू, आज तुम्हाला केळाची शिकरण, केळाची पोळी खायला बोलवले, मग चला. मग ते दोघे जातात आणि माकडाच्या ध्यानात असतं की आज तर आपले मेजवानीच आहे, आज तर आपल्याला केळाचं शिकरण, केळाची पोळी खायला मिळणार. मग ते दोघे जातात आणि ते घरापाशी पोचतात, आत जातात आणि त्याची बायको म्हणते, आता कसा गावलास, मी तुझीच वाट पाहत होते, आता तुला मी मारून तुझं काळीज खाणार. असे म्हणताच मगर माकड खूपच घाबरतो. माकड म्हणतो, अहो वहिनी, आधी सांगायचं होतं का? आम्ही आमचं काळीज काढून आम्ही झाडावर टांगून ठेवतो. ती म्हणते की जाऊन ह्याला परत सोडून या. मग ते जातात आणि झाडापाशी पोचतात. तेवढ्यात माकड चट दिसणं उडी मारून झाडावर उडी मारतं आणि ती म्हणतो की चल निघ इथून, मी तुझी मदत केली आणि तूच माझा कसा विश्वासघात करू शकतो? चल निघ इथून मूर्ख मगर. मग ह्याचं कारण आहे की आपल्या मित्राशी कधीही खोटे बोलू नये, आपल्या मित्राशी चांगलं वागा. धन्यवाद.